मैं जम मुझे लेके क्यों।
तर जय शिवराय मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, नाव Trending Ajay Creation. तर मित्रांनो आता जबरदस्त केलं आहे, पूर्वी तुम्ही बघितलं असाल इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे. तर मला रील्स असे आटोमे म्हणजे असं मी बसलेलं मला रील्स आहे ते सापडली. आप आता म्हणलं आपल्याला इफेक्ट तयार करा येतो आहे, आपण आपल्या फॅमिलीसाठी व्हिडिओ बनवूया जबरदस्त. ओके, तर तेच आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये जबरदस्त बनवलेलं आहे, एकदम जबरदस्त केलं आहे मित्रांनो. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की या तिन्ही लिंकला मटेरियलला पासवर्ड असणार आहे. शेवटपर्यंत बघा, कुठेही बोलून सांगितलं जाईल आणि जरा स्किप करता व्हिडिओ बघा. ओके, स्किप करू नका असा. आणि दोन्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला इथं मी ओपन करून घेतो. ओके, मुलां मुलींसाठी देखील असा व्हिडिओ आहे, तुम्ही दोन्ही बनवू शकता. ओके, आणि परवाच्या मी व्हिडिओला म्हणजे आता या व्हिडिओला मी सांगणार आहे. ओके, तर परवाच्या व्हिडिओला परवाच्या म्हणजे आपल्या टेलिग्रामला मी एक मॅसेज टाकलेला, चॅपकट मी देणार नाही, कारण का मित्रांनो तुम्ही जर रागात बोललेलं तुम्हाला मॅसेज टाकलेला, तुम्हाला माहीत असेल तुम्ही एक एडिटर एडिटर असाल तर तुम्हाला माहीत असेल एका व्हिडिओ एडिट करायला किती मेहनत घ्यायला लागते, तुम्हाला तर माहीत असेल. ओके, तर तुम्ही सपोर्ट करा तुमच्या भावाला मित्रांनो, खूप मेहनत लागते तुम्हाला माहीत असते. ओके, एक व्हिडिओ एडिट करायसाठी आत्ता देखील मी व्हिडिओ आहे ते बाहेर रेकॉर्ड कर करायला लावली, दुसऱ्यांच्या ह्याच्यात जाऊन रानात जाऊन व्हिडिओ रेकॉर्ड करायला लावली. आणि आणि एक एक वेळ म्हणजे मित्रांनो मी जेवत पण नाही, तुमचा विचार करून मी व्हिडिओ बनवत असतो. आता लय काय बोलत नाही, लय जर तुम्हाला एडिटरची दया येत असेल तर भावाला तुमच्या सपोर्ट करा, तुमच्या मराठी माणसाला असं सपोर्ट करत जावा मित्रांनो. जबरदस्त या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल, सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच आता. ओके, तर जरा नाही गेलं तर आपल्या एडिटिंगला चालू करूया. बीटमार्क आणि सेकंड बीट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि काही चुकीचं बोललं असेल तर तुमचा बारका भाऊ समजून किंवा मोठा भाऊ समजून माफ करून टाका. ओके, तर तुम्हा तर आता तो काय आपण विषय सोडून देऊया. तर ओके, तर दोन तीन दिवस व्हिडिओ आले नव्हते, म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा मला प्रॉब्लेम होतो. ओके, तर आमच्या घरापाशी खूप म्हणजे बारक्यापर्यंत वगैरे दंगा असतो, त्यामुळे मी तिथं रेकॉर्ड करत नाही. ओके, तर इथं बघू शकता बीटमार्क आपण ओपन करून घेतलेला आहे. आता आता मी त्यात तुम्हाला एक मेटलच्या फोल्डरमध्ये रेलिकलचा व्हिडिओ दिला असेल तेव्हा आपण ऑडिओ करून घ्यायचा आहे. ऑडिओ केल्यानंतर त्याला तसंच ठेवा, फक्त हाईड करून ठेवा, त्याला हाईड करून ठेवायचं. इथं वरती वरती हाईड करून ठेवल्यानंतर इथं तुम्हाला जे मी फोटो दिले असेल, आता मी जे फोटो तुम्हाला प्रोव्हाइड केला असणार आहे ते यूज करू शकता किंवा मैत्रिणी देखील यूज करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ओके, तर मी फटाफट जे माझ्याकडे इमेज वगैरे असतील तर मी सेट करून घेतो. तर इथं बघू शकता. तर आणि दुसऱ्या भावाचे एका भावाची कमेंट आली होती, त्याचं अमोल नाव काहीतरी आहे, आठवण झाली मला. तर तुम्हाला स्क्रीनवरती कमेंट वगैरे दावले असेल, तर त्या भावाने मला कमेंट केला आहे, तू मटेरियलला व्हिडिओला पासवर्ड घालतोय म्हणून मला व्हिडिओ तुमचं बघू वाटत नाही, असं काय टाकलेलं आहे. ओके, तर भावांनो तुम्ही सपोर्ट करत नाही त्यामुळे मी मटेरियलला पासवर्ड देत असतो की मला देखील माहीत आहे एडिटरला किती मेहनत घ्यायला लागते. तुम्हाला माहीत असलं मी इंस्टाग्राममध्ये कधी कधी स्टोरी लावत असतो, रात्री दोन वाजता व्हिडिओ एडिट करत असतो. तर तुम्ही तुम्हाला माहीत असेल, तुम्ही एक एडिटर असाल तर आता लय काही बोलायला नको, आजच्या व्हिडिओमध्ये लय बोललो मी. ओके, तर समजून घ्या तेवढं. आता इथं बघू शकता जे आपण इथं इफेक्ट अप्लाय करूया, त्यासाठी आपण इथे ओपन करून घ्यायचं आहे. आता लागलेच आहे तर परवाचा देखील आपला व्हिडिओ इथं मी एडिट करून ठेवलेला आहे, आता इथंच रेकॉर्ड करणार आहे. ओके, हा इफेक्ट इथं मी इथं कॉपी केलेला आहे, बघू शकता. इथं कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आपल्या व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं जे आपले फोटो येत आहेत त्याला पेस्ट करून घ्यायचे, इफेक्ट इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, जबरदस्त मित्रांनो व्हिडिओ झालेला आहे. अजूनही लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल करून टाका. इंस्टाग्रामला प्र आपले स्टोरी मेन्शन करा, बघूया किती जण आहेत आपला व्हिडिओ बनवतात. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, सत्य आहे, मला विश्वास आहे तुम्ही मेन्शन करशील तर मेन्शन बॉक्स सगळ्यांनी मिळेल. तर इथं बघू शकता मी इथं तुम्हाला एक मी ब्लॅक अँड व्हाईट इथे शॅडो पेंजी लावून दिलं आहे. थोडं जर रिसर्च करा, थोडंच करायचं, लई करायचं नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं आपण हाईड केलं आहे ते सर्वात ते पण इथं साऊंड वगैरे कट असणार आहे. ते आपण काय करायचं इथं इथं कट करायचं, म्हणजे आपण तुम्ही प्रिव्ह्यू वगैरे बघून समजलं असेल तुम्हाला समजलं असेल. ओके ओके आता बघू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे की व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपण कट मारलेला आहे, इथं बघू शकता बरोबर तीन पॉईंट तेरा पैसे तिथे यायचं आहे. इथं इथं तुम्हाला कलर लाईटिंगवरती आपल्या इथं स्किन इफेक्ट द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ इथं वरती सेट करून घ्यायचं इथं. ओके, इथं सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा आता इथे यायचं आहे पाच पॉईंट तीन पैसे येऊन प्लसवरती क्लिक करून हा तुम्हाला इफेक्ट जो तो व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा, रोटेट करून घ्यायचा आहे. मोड याच्यावरती क्लिक करून मायनस इथं नव्वद करून घ्यायचं आहे. नव्वद केला, तीन रोडवरती क्लिक करायचं आहे, याला याला तीन रोडवरती क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. बिल कंपोजिशनवरती क्लिक करून याला देखील लाईट द्यायचं आहे. याला काही अशा प्रकारे कॉपी लेअर करा आणि एकाड एकाड पेस्ट करा. ओके, याला काही साऊंड वगैरे नसणार आहे, साऊंड याला मी काही दिलेलं नाही. ओके, तर इथं मी एकाड एकाड आपल्या बीटला पेस्ट करून घेतलेला आहे. एकदम जबरदस्त व्हिडिओ झालेला आहे. आता मित्रांनो आपला हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं, रेझोल्युशन टेन पिक्सल हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.